एक हात तुझा एक हात माझा, घागर उचलून घेते प्रीत माझी पाण्याला जाते. आज आता ही घागर उचलून घेऊन मी काय पाण्याला आले नाही आहे, मी या फणसाच्या कलमाला पाणी घालायला आले, दाखवते. तर हे आहे गेल्या वर्षी लावलेलं फणसाचं झाड. हे गेल्या वर्षी लावलं आहे आम्ही, त्याला पाणी घालतो रोज. छोटूसंच आहे. गेल्या वर्षी म्हणजे आत्ताच्या पावसामध्ये लावलेलं आहे जूनमध्ये. आणि त्याला आता इथे लगेच या वर्षी ह्याला छोटे छोटे दोन फणस लागले, दिसत आहेत का फ्रेममध्ये? हा बघा, हा एक लागला इथे, हा इथे दुसरा लागलाय आणि हा तिसरा येतोय. एवढूशा छोटूशा झाडाला हे छानसे फणस लागलेले आहेत. बघूया आता केवढे वाढतायत ते, वाढतील किती माहीत नाही. आणि हे इथे आता बाजूने केलेलं आहे, हे जुन्या साड्यांचा उपयोग. हा जुन्या साड्यांचा कसा उपयोग होतो इथे कोकणात, कसा उपयोग केला जातो जुन्या साड्यांचा, त्याचा हा एक दाखवते तुम्हाला उदाहरण की ह्या हे जुन्या साड्या आहेत ह्या सगळ्या, ह्या आता वापरत नाही. आणि त्यांचं हे फणसाच्या झाडाला कंपाऊंड केलेलं आहे. का केलेलं आहे कंपाऊंड? तर कंपाऊंड करण्याचं कारण असं की हे फणसाचं झाड एकदम छोटं आहे आणि इथे अजूनही आता सीझनमध्ये ना उन्हाळ गुरं सुटतात, गाई गाई बैल म्हशी वगैरे. मग त्या आल्या की हे फणसाचं झाड खाऊन टाकणार. मग त्याला ते निवडुंगाचं किंवा काटेरी झाडांचं कंपाऊंड हे वेळकाढू काम आहे. मग त्यात हा शॉर्टकट की हे साड्यांचं कंपाऊंड याला केलेलं आहे. म्हणजे साड्यांचाही उपयोग झाला आणि झाडाला कंपाऊंडही झालं. कशी वाटली नवीन आयडिया कोकणातली? कोकणात अशा वेगळ्या वेगळ्या जुगाड असं म्हणू शकतो आपण त्याला, तसे खूप सारे केले जातात. तसाच एक जुगाड अजून इथे केलेला आहे एक. ही आहे हे जुनं मोडलेलं पोफळीचं झाड आहे. पोफळ म्हणजे सुपारीचं झाड आहे. हे तुटलेलं होतं हे वादळामध्ये. मग त्याचे असे बरोबर मध्ये दोन भाग करता येतात त्या झाडाचे असे. ते असे दोन भाग झाले की ह्याचा उपयोग आम्ही ह्याच्यातनं ह्या फणसाला पाणी घालण्यासाठी करतो. पण आत्ता होतंय काय, आत्ता ह्याच्यात जर कळशी ओतली पाण्याची तर ते सगळं ह्या खोडातच जिरून जाते पाणी. त्याच्यामुळे आता ह्याला आतून प्लास्टिक अंथरायला पाहिजे आणि मग ते मग तिथे कळशी ओतली की इथे पाणी येईल, नाही तर ह्याच्या आतमध्ये येण्यासाठी ह्याच्या खालनं यावं लागतं कसरत करत. तर ते टाळण्यासाठी हा जुगाड केलेला आहे. बघूया किती काम करतोय ते. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. बाय.